आणि दिव्य मैदानात संपन्न झाल्याने आज या मैदानाचा आठ नंबरचा मानकरी आठवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक आठ मधून पळाली गाडी ईश्वरी अविनाश पिसाळ सुमिको ग्रुप जांब या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली ईश्वरी अविनाश पिसा आणि सुमिको ग्रुप जाम यांच्या नावावरती नशीब आजमावलं. पुरंदर केसरी शंभू बहात्तर बहात्तर सदाशिव बरखडे मामाबाचे जुगलबंदी यांचा या ठिकाणी सर्जा नवीन खरेदी आणि त्याच्याबरोबर पाहिला रणजित फडतरे गुणवरेकरांचा ओव्हरटेक किंग शंभू पाहिला. शंभू आणि सर्जाची आजची गाडी मकरंदाबा पाटील केसरी जननायक नामदार केसरी या मैदानातील आठव्या क्रमांकाची मानकरी.
सातवा क्रमांक पटकावला. आज या मैदानाचा सात नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न आयुष योगेश फरांदे हिंद केसरी राहुल ड्रायव्हर मरडे अमर राजमाने या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली आई तुळजा भवानी प्रसन्न आयुष योगेश फरांदे आणेवाडी हिंद केसरी राहुल ड्रायव्हर मरडे आणि अमर राजमाने यांचा सलग तिसऱ्या मैदानातील फायनलचा मानकरी सुंदर पळाला आणि त्याच्याबरोबर पैलवान यश संदीप काका हरपळे फुरसुंगी यांची नवीन खरेदी गुरु पळाला. गुरु आणि सुंदर आजच्या या जननायक नामदार केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहा नंबरचा मानकरी सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी भैरवनाथ प्रसन्न अन्मय अभिजित घारे मावळ या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली भैरवनाथ प्रसन्न अण्मय अभिजित घारे मावळ मुळशी आणि कैलासवासी जब्या फॅन्स क्लब यांचा आमदार केसरी महाकाल पळाला आणि त्याच्यासोबत मोरा हरण्या ग्रुप मावळ मुळशी अभिजित खाणेकर मावळ घोटावडेकरांचा हरण्या पळाला. हरण्या आणि महाकाल आजच्या या जननायक नामदार केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. शिस्तबद्ध पारदर्शक मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानाचा पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक चार मधून पळेल गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश देवा ग्रुप शनी शिंगणापूर या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश देवा ग्रुप शनी शिंगणापूर यांचा पाखऱ्या आणि डावीला पाहिला सचिन शेठ जगताप सासवड आणि बलमा फॅन्स क्लब तडवळे पैलवान अक्षय घोरपडे यांचा बलमा पाहिला. बलमा आणि पाखऱ्या आजच्या या जननायक नामदार केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
जननायक नामदार मकरंदाबा पाटील केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानाचा चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात मधून पळाली गाडी आई काळवाय प्रसन्न मरीमाता प्रसन्न सूरज महादेव वाडकर चिखली डॉक्टर संदीप कुंडलकर लोणंद सिद्धेश पाटणे वाई या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली पैलवान पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगी पुणेकरांची नवीन खरेदी बैजा आणि त्याच्यासोबत पाहिला शौर्या दैवत गोवेकर भैया कुर्णे आणि सोनूशेठ जगताप लोणंद यांचा भौर्या. भौर्या आणि बैजा आजच्या या नामदार जननायक केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकासाठी सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला.
या मैदानामधील तास क्रमांक एक आणि तास क्रमांक दोन मधनं पळालेल्या दोन्ही गाड्या या ठिकाणी द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी दोन्ही गाड्या या ठिकाणी सामना निकाल दिला. दोन्ही बक्षीस एकत्र करून या ठिकाणी दोघांना अर्धा अर्धा करून या ठिकाणी विभागून बक्षीस दिलं जाणार आहे. त्यामध्ये या ठिकाणी पहिली गाडी पळाली या ठिकाणी तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी मुकाय माता प्रसन्न शंभू बाजे ग्रुप खडकवासला ही गाडी या ठिकाणी तिसऱ्या आणि दुसऱ्या क्रमांकासाठी या ठिकाणी विभागून बक्षीस या ठिकाणी दोघांमध्ये दिलं.
द्वितीय आणि तृतीय मध्ये या ठिकाणी सामना लढत झाली. दोघांचं बक्षीस एकत्र केलं जाईल, रक्कम एकत्र करून दोघांना समान वाटपलं जाईल आणि दोन आणि तीन साठी चिठ्ठी केली जाणार आहे. त्यामध्ये पहिली विजेती गाडी आहे तास क्रमांक दोन वरून पाहिली गाडी आई मुकाई माता प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला. ज्या बैल मालकाचा आपल्या सर्व बैलगाडी मालकांच्या मुळे या ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासाठी बैलांचं या ठिकाणी निवड झाली, ते पैलवान निखिल कोरडे खडकवासला आणि पैलवान प्रवीण सेठ दसवडकर यांचा बुलेट पाहिला आणि त्याच्यासोबत समर्थ अजित शेठ भेगडे घोटावडे मोशीकरांचा मिल्खा सेठ पाहिला. मिल्खा सेठ आणि बुलेट आजच्या या मैदानातील जननायक नामदार केसरी मैदानातील द्वितीय तृतीय विभागूंमध्ये.
दुसरी गाडी या ठिकाणी द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी दुसरी गाडी या ठिकाणी पात्र झाली. तास क्रमांक एक मधून पळाली गाडी सागर शेठ खांदवे तेहतीस झिरो झिरो तेहतीस झिरो तीन लोहगाव पुणे ही गाडी या ठिकाणी द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी शिवन्या विनोद अण्णा शेलार थैमान फॅन्स क्लब आणि पैलवान स्वप्नील सेठ पवार विठ्ठल ग्रुप खोपीकरांची नवीन खरेदी थैमान आणि त्याच्यासोबत प्रसाद दत्तात्रय पवार अनवडी, राहुल पवार, सागर शेठ खांदवे लोहगाव पुणे, अतुल ड्रायव्हर अनवडी हुकुम भुईंज आणि गुंडा पवार नांदवळ यांचा रायबान पळाला. रायबान आणि थैमान आजच्या या जननायक नामदार केसरी मैदानातील द्वितीय आणि तृतीय सामन्यामध्ये विभागून
एक नंबर पटकावला जननायक मकरंदाबा पाटील केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी गुरुदत्त प्रसन्न ध्रुविका धीरज शेठ भांडवरकर सासवड हिंद केसरी संग्राम बादल ग्रुप सासवड या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर आणि कैलासवासी संग्राम बादल फॅन्स क्लब सासवड यांचा दोन्ही खांदी पब्लिकचा बेताज बादशाह पळाला बादल आणि त्याच्याबरोबर पळाला अक्षय शिवाजी मोरे. गोडोली साताराकरांचा राजधानी एक्सप्रेस बलमा पळाला. बलमा आणि बादल एका राशीची दोन बैल आजच्या या जननायक नामदार केसरी एक लाख अकरा हजार एकशे अकराचे मानकरी केले ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुणकरांनी. विजेत्या गाडी मालकांचं, सहभागी गाडी मालकांचं, चालकांचं आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.